हिरे कुटुंबियांचा एक हाती बालेकिल्ला राहिलेल्या malegaon bahya या मतदारसंघात 2004ला दादा भुसे यांची एंट्री झाली आणि तेव्हापासून चांगल्या अर्थानं या मतदारसंघावर भुसेंचीच दादागिरी चालू राहिली. भुसे यांनी विकास कामं केली, जनतेचा विश्वास संपादन केलाच, पण सोबतच शिवसेनेला मतदारसंघातल्या गावाखेड्यात नेऊन पोहोचवलं. याच प्रेमापोटी सलग आमदारकीचा चौकार मारणारे भुसे शिवसेनेच्या फुटीनंतर पहिल्यांदाच निवडणुकीच्या रिंगणात दिसतील. त्यामुळं किमान malegaonमध्ये तरी शिवसेना म्हणजेच भुसे आणि भुसे म्हणजेच शिवसेना असं समीकरण असल्यानं खरंच गद्दारीचा बसलेला शिक्का त्यांना विधानसभेला पराभवाच्या उंबरठ्यावर नेऊन जाईल का? दादा भुसे यांना काटशाह देण्यासाठी ठाकरे गटाकडून कोणत्या मोहऱ्याला समोर केलं जाऊ शकतं आणि malegaonमध्ये सलग पाचव्यांदा भुसेंचीच दादागिरी चालेल की नवा भिडू आमदार होईल? त्याचंच केलेलं हे साधं सोपं विश्लेषण. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय वारं आमदारकीचं. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. दाभाडी मतदारसंघ आता malegaon बाह्य मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. bhausaheb hire यांचा मतदारसंघ अशी देखील त्याची ओळख. स्वातंत्र्यानंतर हा मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जाऊ लागला. bhausaheb hire, dr. baliram hire, pushpatai hire आणि 2004 पर्यंत या मतदारसंघात हिरे घराण्याचंच वर्चस्व होतं. पुष्पाताई नंतर प्रशांत हिरे यांनी एकदा शिवसेना आणि त्यानंतर राष्ट्रवादी असा प्रवास करत मंत्रिपद मिळवलं. 2004 साली दाभाडी मतदारसंघात दादा भुसे यांचा प्रवेश झाला आणि नवीन राजकीय समीकरणांचा मतदारसंघात जन्म झाला. शिवसेना भाजपच्या नेत्यांनी पक्षाच्या उमेदवाराविरोधात बंड करत दादा भुसेंच्या मागे शक्ती उभी केली. दादा भुसे यांनी अपक्ष म्हणून निवडणूक लढवत प्रशांत हिरे यांचा पराभव केला आणि तिथूनच हिरे घराण्याच्या राजकीय अस्तित्वाला उतरती कळा लागली. वर्षानुवर्ष एकाच घराण्याला पाठिंबा देणाऱ्या दाभाडीच्या मतदारांनी बदल घडवत पहिल्यांदाच हिरे घराण्याला बाजूला सारलं आणि दादा भुसेंच्या रूपानं नवीन चेहरा मतदारांनी स्वीकारला. 2009ला मतदारसंघाची पुनर्रचना झाल्यानंतर दाभाडीचा malegaon बाह्य मतदारसंघ तयार झाला. तेव्हाच्या निवडणुकीत अधिकृतपणे सेनेच्या तिकिटावर उमेदवारी मिळवत पुन्हा एकदा दादा भुसे यांनी प्रशांत हिरे यांचा मोठ्या मताधिक्याने पराभव केला. मतदारसंघात केलेली विकास कामं आणि प्रत्येकाच्या मदतीला धावून जाणं यामुळं दिवसेंदिवस त्यांच्या लोकप्रियतेत वाढ होत गेली आणि त्याचाच फायदा त्यांना 2004, 2009 आणि 2014च्या निवडणुकीत झाला. सलग 3 वेळा निवडून आल्यानंतर भुसे यांनी विकासावर अधिक भर दिला. शिवाय युवा शक्ती त्यांच्या मागे उभी ठाकली. गावागावात त्यांनी सेनेचा प्रभाव वाढवला. स्थानिक पातळ्यांवर कार्यकर्त्यांच्या मागे उभं ठाकत ग्रामपंचायती, पंचायत समिती, बाजार समिती ताब्यात घेत आपलं वर्चस्व मतदारसंघात सिद्ध केलं. विरोधक कमी केले आणि याचाच फायदा त्यांना 2019च्या निवडणुकीत झाला आणि सलग चौथ्यांदा ते आमदार म्हणून मतदारसंघात निवडून आले. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष dr. tushar shewale यांना तब्बल 48,000नी पराभवाचा दणका देत भुसेंनी आमदारकीचा चौकार मारला.
खरं तर दादा भुसे हे शिवसेनेचे असले तरी कायम विकासाभिमुख राजकारणावर भर दिल्यामुळं शिवसेनेच्या फुटीनंतरही त्यांनी विकासाला कधीच दुजाभाव न झाल्यानं बंडाळीचे फारसे पडसाद malegaon बाह्यमध्ये उमटताना दिसणार नाहीयेत. पण malegaon बाह्यचं राजकारण आतून बाहेरून ढवळून निघालं. भुसे बंडात सहभागी झाल्यामुळं ठाकरेंनी भुसेंचे पारंपरिक प्रतिस्पर्धी adveya hire यांना हाती शिवबंधन बांधत malegaon बाह्यमधील दादा भुसेंच्या विरोधात यॉर्कर टाकला. पण अगदी फिल्मी स्टाईल प्रमाणे हिरेंनी मशाल हाती घेताच त्यांच्या पाठीमागं चौकशीचा ससेमिरा लागला आणि त्यांना अटकही झाली. त्यामुळं ठाकरे गट पुन्हा बॅकफुटला गेला. भुसेंना हायसं वाटणार तोच आणखीन एक नवा बॉम्ब भुसेंवर येऊन आदळला. तो म्हणजे भुसेंचे जिवलग मित्र असलेले आणि 12 बलुतेदार संघटनेचे नेते bandukaka bachhav यांनी दिल्लीत संजय राऊतांची भेट घेत मशाल हाती घेतली आणि malegaonमधील धक्कातंत्र नाटकाचा पहिला अंक पूर्ण झाला. खरं तर त्यांना मशालीकडून उमेदवारीचा शब्द मिळाला असला, हिरे यांना जामीन मिळाल्यानंतरच मशालीचा उमेदवार कन्फर्म होईल असं बोललं जात आहे. बच्छाव इच्छुक असल्यामुळं आता malegaon बाह्यमध्ये पहिल्यांदाच शिवसेना विरुद्ध शिवसेना, मशाल विरुद्ध धनुष्यबाण, बच्छाव विरुद्ध भुसे अशी अटीतटीची आणि घासून लढत आपल्याला येणाऱ्या विधानसभेला पाहायला मिळू शकते. त्यामुळे चेहरा बदलला तरी malegaon bahya vidhan sabha मतदारसंघ शिवसेनेकडेच राहणार आहे. फक्त कोणत्या चिन्हाचा याचं उत्तर समजून घेण्यासाठी शेवटच्या दिवसातील राजकारण कसं घडतंय ते आपल्याला पाहावं लागेल. मागच्या वेळेला भुसेंचे राजकीय वर्चस्व मोडीत काढण्यासाठी सगळे विरोधक एकवटले. त्यांनी काँग्रेस उमेदवाराच्या पाठीशी ताकद लावली, पण भुसेंच्या लोकप्रियतेपुढं सारं काही फिकं पडलं. पण यंदा शिवसेना फुटीचा इमोशनल फॅक्टर आणि हिरे बच्छाव या जोडगोळीला मिळणारी ठाकरे आणि महाविकास आघाडीची साथ पाहता दादा भुसेंचा विजयाचा वारू नक्कीच रोखता येऊ शकतो. पण भुसेंचं मतदारसंघावरचं वर्चस्व पाहता ठाकरे गटाला एक्स्ट्रा ऑर्डिनरी काम करावं लागेल एवढं मात्र नक्की. बाकी तुम्हाला काय वाटतं, malegaon बाह्यचा 2024चा आमदार कोण होतोय? अद्वय हिरे, bandukaka bachhav की पुन्हा एकदा दादा भुसे? तुमचा कौल कुणाला ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.